Ahilyanagar नायब तहसीलदाराला कॉफी पुरवताना रंगेहात पकडण्यात आलंय. बारावीच्या विद्यार्थ्याला कॉफी पुरवताना नगरचे तहसीलदार अनिल तोडमल याला कॉपी पुरवताना पकडण्यात आलंय. तहसीलदार हा कॉपी पुरवत होता अशी माहिती मिळाली आहे आणि या तहसीलदाराला रंगेहात पकडण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यात आतनपूरवाडीत शिक्षक केंद्रामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तर पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
नाव किसन आव्हाड, सामाजिक कार्यकर्ता. आमच्या पाथर्डी तालुक्यातील संत भगवान बाबा ज्युनियर कॉलेज तनपुरवाडी या ठिकाणी बारावीचे पेपर चालू असताना जिल्हाधिकारी कार्यालयामधील सामान्य प्रशासन विभागातील नायब तहसीलदार अनिल तोडमल हे आपल्या स्वतःच्या मुलाला कॉफ्या पुरवण्यासाठी कुठलाही आदेश नसताना त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या थांबून होते. आज आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही पोलिसांना त्या ठिकाणी खबर केली आणि पोलीस गेल्यानंतर त्यांना ता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की या पाथर्डी तालुक्यामध्ये सर्रासपणे त्या तनपुरवाडी केंद्रावरती जवळपास साडेतीनशे ते चारशे मुलं बेकायदेशीरपणे परजिल्ह्यातील लाखो रुपये घेऊन या ठिकाणी प्रवेश दिले आहेत आणि त्यांना अशा प्रकारे जर शासन एका ठिकाणी एका प्रकारे राज्यभर कॉफी मुक्त करण्याचं आवाहन करत आहे, जिल्हाधिकारी साहेब ahmednagar जिल्ह्यात पूर्णपणे कॉफीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र अशा भ्रष्ट अधिकारी स्वतःच्या मुलाला कॉफी पुरवण्यासाठी जर इथं थांबत असतील ते पूर्ण बेकायदेशीर आहे. आता आमची मागणी आहे की त्या नायब तहसीलदार तोड तोडमल आहे त्याच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या परीक्षा केंद्रावरती आणखी कोण किती मुलं बाहेरच्या राज्यात देशातील राज्यातील आहेत, किती प्र मुलांनी प्रवेश घेतलेला आहे त्याची देखील सख सखोल चौकशी शिक्षण विभागाने केली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर बाहेरच्या परजिल्ह्यातील लोक इथं जर मुलं येत असतील त्याच्यावर कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे. आज जर पाहिलं तर राज्यभर देशभर संपूर्ण परीक्षामुक्त वातावरण चाललेलं असताना आमच्या पाथर्डीत हा खूप भयानक प्रकार आहे. आमच्या पाथर्डी तालुक्यामध्ये प इतर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणाहून हजारो विद्यार्थी या ठिकाणी येतात. मग या विद्यार्थ्यांना परीक्षामध्ये बसवण्यासाठी काही संस्थाचालक याच्यामध्ये सामील आहेत आणि ते वास्तविक पाहिलं जर ते विद्यार्थी वर्षभर कुठेही शाळेत येत नाहीत, त्यांचं प्रॅक्टिकलही घेतलं जात नाही, मात्र परीक्षेच्या कालावधीमध्ये हे मुलं पाथर्डीसारख्या शहरात येतात. लॉजवरती आज जर प्र पाहिलं तर लॉजवरती उभा राहायला जागा नाही, प्रत्येक लॉज बुक आहेत आमचे. सर्रासपणे गार हॉटेलमध्ये गेलं तर दारूच्या बाटल्या घेऊन हे मुलं विद्यार्थी पितात, हाफचड्डीवरती फिरतात, अशी आमची अवस्था आहे. आणि याच्यामध्ये लाखो रुपयाचा अर्थकारण या ठिकाणी चाललेलं आहे.